So hey guys, good evening and welcome back to my new video. आणि आता वाजलेलं आहे करेक्ट हे बघा 7 वाजून 55 मिनटं. आणि आता मी आणि समर्थ चाललो आहे ते मेकॅनिककडे. कशाला चाललो आहे ते आता तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आज आम्ही काय ऑर्डर केलेलं ते ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला short bottle mini Punjab silencer आहे हा. आणि हो आता सायलेन्सर मी बसवणार आहे तो बुलेटला. हे बघा. तो गाईज तुम्ही इकडं पाहू शकता, हा आहे गोल्ड स्टार. जेव्हा मी बुलेट घेतलेली तेव्हाच हा मी बसवलेला. आणि आता मी चेंज करतो आहे सायलेन्सर आणि आता मी बसवणार आहे तो शॉर्ट बॉटल मिनी पंजाब. आणि हा हे बघा ग्लोबचा मी ऑर्डर केलेला आहे, हे बघा. आणि आता अनबॉक्स करूया. तो गाईज हे बघा, आता आम्ही अनबॉक्सिंग करतोय. हा बघा, तो गाईज तुम्ही इकडं पाहू शकता, हा आहे short bottle mini Punjab silencer. आणि आता हा घेऊन आम्ही चाललो आहे ते मेकॅनिककडे फिटिंग करायला. मी आणि समर्थ चाललो आहे. सो आता याचा एक्झॉस्ट आवाज कसा येतोय ते मग तुम्हाला नंतर दाखवतो. सो आता आम्ही चाललो आहे, let's go. तो गाईज आता आम्ही चाललो आहे आणि वातावरण एकदम शांत आहे, थंडी पण आहे जरा इकडं. आणि काळोख असल्या कारणामुळे तुम्हाला व्हिडिओ जरा क्लिअर दिसत नसेल. सो मी तुम्हाला नंतरच भेटतो. तो गाईज हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहे इकडं मेकॅनिककडे. आणि हे बघा आता इकडं काढत आहे सायलेन्सर, तुम्ही पाहू शकता. जरा गरम असल्या कारणामुळे जरा उशीर लागणार थोडा वेळ. तो गाईज तुम्ही इकडे पाहू शकता, तिकडं एक नट आहे त्याला रस्टिंग आलेली आहे, त्यामुळे थोडा यायला उशीर होत आहे. हे बघा.
असं 10% बरो फिट बसता. तो काय
रस्टिंग.
स्टॉप कर. तो गाईज फायनली आलेला आहे किती वेळानंतर. तुम्ही पाहू शकता इकडं. तो गाईज तुम्ही इकडं पाहू शकता, तो आता मागचा सायलेन्सर काढून आता बघा हा आता नवीन सायलेन्सर इकडं फिट करत आहे. आणि हा आता लगेच फिट करायला हा इझी आहे, पण मगाशीचा काढायला खूप डिफिकल्ट होता तो, कारण त्याला रस्टिंग आलेलं होतं, त्यामुळे खूप टाईम लागला काढायला. तो गाईज फायनली बसून झालेला आहे सायलेन्सर आणि तुम्ही आता आवाज चेक करू शकता. बघा हा बघा, यो कशी रेस कर. तो काय आता मी फायनली घरी पोचलेलो आहे आणि आता खाऊन पण झालेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.